दक्षिण आफ्रिकेतील लेसोतो येथे एका 15 वर्षीय मुलीसोबत घडलेल्या एका विचित्र घटनेने वैद्यकीय क्षेत्राला धक्का मानला जात आहे. या किशोरवयीन मुलीसोबत नैसर्गिकरित्या योनीमार्ग नव्हता. चला तर मग हा व्हिडिओ पाहूया. त्याआधी चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा अशाच व्हिडिओसाठी. आश्चर्य म्हणजे योनीमार्ग नव्हता तरीही 15 वर्षीय युवती कशी गर्भवती बनली? डॉक्टरही चक्रावले, कसा झाला चमत्कार? चला तर मग हा पुढे व्हिडिओ पाहूया. हे प्रकरण इतके असामान्य होते की ते ब्रिटिश जर्नल ऑफ अँड या घटनेची नोंद करण्यात आलेली आहे. चार या घटनेविषयी सविस्तरपणे जाणून घेऊया. या दुर्मिळ घटनेचा कधी, कुठे, काय झाला? मिळालेल्या माहितीनुसार ही घटना 1988 सालातील आहे, जेव्हा हा सदर किशोरवयीन मुलीला पोटात तीव्र वेदना होत असल्याच्या तक्रारीने रुग्णालयात नेण्यात आले. वेदना इतक्या विचित्र होत्या की प्रसूतीच्या वेदनासारख्या वाटत होत्या. जेव्हा डॉक्टरांनी तपासणी केली तेव्हा धक्कादायक प्रकार उघडकीस आला. सदर किशोरवयीन तरुणी प्रत्यक्ष गर्भवती होती आणि तिला प्रसूतीच्या वेदना होत होत्या. पण सर्वात मोठा प्रश्न असा होता की तरुणीचा योनीमार्ग खुला नव्हता, तर ती गर्भवती राहिलीच कशी? या घटनेने डॉक्टरही चक्रावले आहेत. तर योनीमार्गात समस्या असूनही असे घडले कसे? तपासादरम्यान असे आढळून आले की किशोरवयीन मुलीला योनीतील ऑस्ट्रेलिया नावाचा दुर्मिळ जन्मजात समस्या होती. ही स्थिती ज्यामध्ये होती नैसर्गिक मार्ग नसतो.